रायगड जिल्ह्यामध्ये औद्योगिकरण झपाट्यानं वाढतंय, त्याबरोबर प्रदूषणाची समस्या देखील गंभीर झाली. काय सांगाल, कशा पद्धतीनं प्रदूषण वाढतंय आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतोय?
रायगड जिल्ह्यामधली परिस्थिती तुम्हाला सांगतो. मी नागोठण्याचा स्थानिक नागरिक आहे. 62 वर्षाचं माझं वय आहे आणि 40 वर्ष मी विविध पक्षामध्ये सामाजिक कार्यामध्ये मी अग्रेसर राहिलेला आहे. अनेक आंदोलनामध्ये मी भाग घेतलेला आहे. आजची परिस्थिती अशी आहे की रायगड जिल्ह्यामध्ये जो प्रदूषण वाढतो आहे, रायगड जिल्हा हा अशा पद्धतीचा जिल्हा होता की ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नव्हता, कुठलेही केमिकल कारखाने नव्हते. आज वायू प्रदूषण आज सगळ्यात मोठा वडखळ असेल, नागोठण्याचा IPCL, त्याच्यानंतर तो रिलायन्समध्ये कन्वर्ट झाला, त्याच्यानंतर आमच्या जवळ सुकेलीला आलेला प्रकल्प असेल किंवा आणखी तिकडे JSW असेल, JSWचा तो साळावचा प्रकल्प असेल, या सगळ्यांमध्ये ज्या वेळेला ती कॉयल बनते लोखंडाची, प्रचंड प्रमाणामध्ये वायू प्रदूषण झालेलं आहे. आणि IPCLसारख्या वायू प्रदूषणामध्ये माणसांच्या जीवितास इतका धोका निर्माण झाला आहे की जवळजवळ जुने एम्प्लॉई सगळे सोडून गेलेले आहेत. 50% लोकांना लंग्सचे विकार झालेले आहेत. कारण जो भूगर्भातून वायू येतो तो नागोठण्याला क्रॅक केला जातो, त्याचे 12 वेगवेगळे वायू बनवले जातात, पुन्हा त्यांचा संयोग केला जातो आणि कार्बन ती जी चिमणी आपल्याला दिसत असेल तर चिमणी वाटे तो सगळा बाहेर टाकला जातो. ते सगळ्या कार्बनचं प्रमाण ऑक्सिजनपेक्षा जास्त झालेलं आहे. त्याच्यामुळे माणसाचे लंग्स जे आहेत ते निकामी झालेत. मी स्वतः जवळजवळ 40% लंग्स माझे त्रासदायक झालेले आहेत. मी खूप औषधं वगैरे घेतो. अशी सर्वसामान्य माणसाची परिस्थिती आहे. इथला आंबा बागायतदार ठार मेलेला आहे. इथले रानमेव्याचे जेवढे पण होते, जांभूळ असतील, काजू असतील किंवा करवंद वगैरे असतील, इतर भाज्या वगैरे ह्या येत नाहीत. पहाटेच्या वेळेला जर तुम्ही आले तर आमची परिस्थिती अशी आहे, मॉर्निंग वॉकला जे लोकं जातात काय तर वरनं जमा झालेले हे कार्बनचे ढग त्याच्यातून खाली बारीक कण काले पडतात. तुमचा व्हाईट शर्ट असेल किंवा अन्य कलरचा शर्ट असेल तर ते त्याच्यावरती दिसतात की बाबा आपला शर्ट खराब झालेला आहे. तीच परिस्थिती आहे आपल्याकडे की मच्छी सगळी इथली गेलेली आहे. पाण्यामध्ये यांनी मध्यंतरीच्या काळात किंवा आता पावसाळ्यामध्ये यांचं सगळं जे इफ्लंट आहे ते पाण्यामध्ये डिस्चार्ज होतं. हे लोकांना फक्त सांगतात की आम्ही रेवस मानकुळ्याला नेऊन ते पाईपलाईनद्वारे सोडलेलं आहे. कुठेही जा, मच्छीचं प्रमाण आपल्या भागामध्ये सगळं कमी झालं. आणि जर मच्छी मिळाली, इथला पाला मासा अत्यंत फेमस काय, तर त्याच्यामध्ये इतकी स्मेल येतो की मग तो लोकं घेतात 2-2 हजाराला पाला आणि तो फेकून द्यायला लागतो. हीच परिस्थिती वायू प्रदूषणामध्ये आहे. इथे आज तुम्हाला कुठल्याही घरामध्ये चिमण्या चिवचिव करताना दिसत नाहीत. कावळेसारखे सुद्धा प्राणी अगदी फार कमी दिसत आहेत. काय म्हणजे जे जनरली लोकांना दिसणारे, बाकीचे तर पक्षी सोडा, पक्षी राहिलेले नाहीत. आपल्या सगळ्यांच्या अंगणामध्ये असणाऱ्या झाडांवरती येणारे पक्षी होते ते सुद्धा आज जंगलामध्ये सुद्धा राहिलेले आहेत. जंगलाचे सुद्धा प्राणी इथून खूप लांब निघून गेलेले आहेत, त्यांना खायला अन्न राहिलेलं नाही. या परिस्थितीमध्ये अत्यंत मानवी जीवनावरती प्रतिकूल आणि प्राण्यांच्या जीवनावरती प्रतिकूल परिणाम झाला आहे. नुकताच आमच्या इथे आता याचं डॅमचं पाणी खराब झालं, समजलं असं की ह्याच्यामध्ये कुठल्या तरी केमिकल कंपनीने काय त्यांचं टँकर वाटे ते सगळं इफ्लंट डिस्चार्ज केलं आणि तो सगळा पाणी आहे जवळजवळ 10 दिवस तो पाणी आमचा इथला टोटली सगळ्यांना बॅन केला. ग्रामपंचायतीने, इथं परिसरातल्या 10 पंचायतींनी बॅन केला की कोकण टाईप बंधाऱ्यामध्ये जमा होणारा पाणी आहे तो सगळा प्रदूषित झालेला आहे. अशा पद्धतीने म्हणजे सांगायला दुर्दैवाने सांगावं लागतं आहे. एकीकडे विकासाचं नाव सांगतात की तुम्हाला विकास होईल, तुम्हाला जॉब मिळते, जॉब तर राहिले दूर, पण लोकांच्या मानवी जीवनावरती इतका प्रतिकूल परिणाम झाला आहे. नफा कमवणारे IPCL ज्या वेळेला प्रकल्प होता त्यावेळेला लिमिटेड प्रोडक्शन होता, 4 पटीने आज रिलायन्स कंपनी 4 पटीने प्रोडक्शन घेत आहे. काय त्याच्यामुळे परिस्थिती अशी झाली की हा प्रकल्पसुद्धा कमजोर झालेला आहे. या प्रकल्पाची व्हॅलिडिटी संपलेली आहे. काय मी यांनी आता एक नवीन प्रकल्प आणत होते कोंडगाव हद्दीमध्ये 250 एकर लँडमध्ये, तर तो थर्मल पॉवर युनिट होता. त्यावेळेला सोनावणे कलेक्टर होते, जनसुनावणीला मी विरोध केला आणि माझा रिपोर्ट दिल्लीपर्यंत गेलेला आहे. हे नॅशनल पॉल्युशन कंट्रोल बोर्डाकडे माझा रिपोर्ट आहे. असगर मुलाच्या स्टेटमेंट्स काय आहेत आणि त्या मी त्यांना अभ्यासपूर्ण सांगितलेले आहेत की आम्हाला असले प्रकल्प आणू नका ज्याच्यामुळे वायू प्रदूषण होईल, जलप्रदूषण होईल काय, आणि अशा प्रकारच्या प्रकल्पामध्ये तुम्ही नफा कमवाल, गडगंज नफा कमवाल, पण मानवी जीवन संपुष्टात येणार आहे.